वर्ग आणि जमल्या माझ्या बाल मित्रांनो, आज मी तुम्हाला दादाभाई नौरोजी यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. दादाभाई नौरोजी भारताचे पितामह म्हणून ओळखले जाणारे दादाभाई नौरोजी यांचा जन्म चार सप्टेंबर अठराशे पंचवीस रोजी मुंबईत एका गरीब पारशी कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव नौरोजी पालनजी दोधी व आईचे नाव माणिकबाई असे होते. दादाभाई नौरोजी चार वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले. आईने त्यांचे पालन पोषण केले. ते लहानपणापासून अत्यंत हुशार होते. ते एकाग्रतेनेच अभ्यास करत होते. त्यांनी मराठी पारशी मुलांसाठी शाळा सुरू केल्या. स्त्रियांनी शिक्षण घ्यावे अशी त्यांची इच्छा होती. परदेशी मालावर बहिष्कार घाला, देशी मालाचा स्वीकार करा असे ते त्यांनी सांगितले. आम्हाला संपूर्ण स्वराज्य पाहिजे असे ते इंग्रजांना पोस्टमध्ये सांगत असत. भारतीय स्वातंत्र्याच्या चळवळीत त्यांचे कार्य अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. त्यांचा मृत्यू तीस जून एकोणीसशे सतरा साली झाला. धन्यवाद.